अमरावतीच्या बडनेरामध्ये जुन्या वस्तीतील अठ्ठावीस वर्षीय तरुण ऋषिकेश कापेकर याची निर्घृण हत्या झाल्याने परिसरात भीतीचे, तणावाचे वातावरण निर्माण झाले. आतापर्यंत फक्त तीन आरोपींना अटक केल्या गेली असून उर्वरित आरोपी फरार आहेत. हत्या करून पळत असताना ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. या घटनेनंतर बडनेरा पोलीस ठाण्यावर नागरिकांची मोठी गर्दी झाली. सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. त्याच दरम्यान भाजप नेते आणि राज्यसभा खासदार अनिल बोंडे पोलीस ठाण्यात दाखल झाले. त्यांनी पोलिसांवर कडक नाराजी व्यक्त करत आरोप केला की ही हत्या बांगलादेशी मुस्लिम तरुणांनी केली असून सर्व दहा बारा आरोपींना अटक करा आणि आरोपींच्या घरांवर बुलडोझर चालवा. या प्रकरणात अनिल बोंडे यांची भूमिका स्पष्ट आहे. सर्व आरोपी अटकेत येईपर्यंत मृतकाचा अंत्यसंस्कार होणार नाही. बडनेरातील तणाव वाढत असून परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
अतिशय दुर्दैवी आहे की बडनेरामध्ये ऋषिकेश खापेकर जो डीमार्टमध्ये काम करत होता, ज्याला बारा दिवसाच्या अगोदर लहान मुलगा झाला, त्या अठ्ठावीस वर्षाच्या युवकाचा आठ मुस्लिम आणि चार मुस्लिम स्त्रिया आणि त्याच्यासोबत त्यांचे चिल्लेपाल्ले येऊन त्याच्या घरात जाऊन त्याच्यावर म-, हल्ला केला, चाकूनी मारलं आणि मुलगा तिथल्या तिथे मरण पावला. आज पोलीस स्टेशनला याच्यासाठी आलो की अजूनपर्यंत आरोपी दोन तीनच जण आणले आणि रात्रीपासूनची घटना आहे. संपूर्ण बडनेरा भयग्रस्त, तणावग्रस्त आणि संतप्त झालेला आहे. सगळे लोक इथे पोलीस स्टेशनच्या तिथे आहे आणि या पोली-, या पोलिसांनी बडनेरामध्ये गुंडागर्दीला पोसलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं गुटखा चालते, इथे एम डी मिळते, इथे, अ, अनधिकृत घरं बांधल्या जातात, बांगलादेशा, बांगलादेशींना आश्रय दिला जातो, बोगस आधार कार्ड बनवले जातात आणि पोलीसचा ठाणेदार जो आहे तो हातावर हात देऊन बसलाय. आणि म्हणून आम्ही ठरवलं, त्याची आईची मागणी आहे की जोपर्यंत सगळेच्या सगळे गुन्हे
ऋषि राजू खाचेकर बडनेरा में रहने वाला सत्ताईस वर्ष का युवा, ये रेलवे में पहले वेंडर का काम करता था, चना और ऐसी चीज़ें बेचने का। उसका दूसरा जो साथी है जुवेनाइल है, उसको भी यही काम वो करता था और इसी कारण से उनमें कुछ तनाव या झगड़ा हुआ था। इस झगड़े के चलते कल शाम को उनमें बाचा-बाची हुई थी और इसके चलते फिर आरोपी ने और जुवेनाइल चार जो तीन जो जुवेनाइल है उन्होंने जाकर के रिक्शा में जाकर के ये जो मैयत है उसको चाकू मार के उसकी हत्या की है। इस बारे में जो आरोपी है, मुख्य आरोपी, उसको ताबे में बडनेरा पुलिस थाने ने लिया है और बाकी जुवेनाइल जो है उनके लिए योग्य जी कानूनी प्रक्रिया है उसको हम फॉलो करके आगे की कार्रवाई।
काल अ, मध्यरात्रीच्या दरम्यान बडनेरा जुनी वस्तीमध्ये भर भर वस्तीमध्ये सावता मैदान नावाचं आमचं तिथलं एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये सगळे धार्मिक कार्यक्रम होत असतात. त्या वस्तीमध्ये एका ऋषी खापेकर नावाच्या सत्तावीस वर्षाच्या हिंदू तरुणाचा बांगलादेशी मुसलमानांनी सामूहिकरित्या येऊन निघृणपणे खून केलेला आहे. या हल्ल्यामध्ये बायका होत्या, या हल्ल्यामध्ये आरोपी होते आणि बिलकुल संघटित होऊन सगळे जोरदार शस्त्र घेऊन आणि दहशत उभी करून त्यांनी त्याला सत्तावीस वर्षाच्या तरुणाला जिवंत मारलं. त्याला बारा वर्ष वर्षाचं बाळ आहे. बडनेरामध्ये ही संघटित गुन्हेगारी आता या बांगलादेशी मुसलमानांनी सुरू केलेली आहे. रजानगर, चमननगरच्या मागचा भाग, अलमासनगरच्या मागचा भाग, या सगळ्या भागांमध्ये बांगलादेशी मुसलमान मोठ्या संख्येमध्ये आलेले आहे. आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला सांगतो की यांचं तिथे एक वेळा कोम्बिंग ऑपरेशन करा, माणसं शोधा, कोण लोक आले आहेत, नवे लोक आले आहेत. बडनेरातली जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्याला हे लोक कारणीभूत आहेत. आणि म्हणून आमचा हा आमचं हे सांगणं आहे पोलिसांना की त्यांनी ही जी थातूरमातूर कारवाई केली ही चालणार नाही. ज्या ज्या बायका होत्या.